सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर असू द्या, अश्विनी तशी कमन करते, तुम्ही विचारात पडला असताना ती दारात येऊन असं काय करत होती? तर अश्विनी दारात येऊन कणकीचा गोळा मळत होती. तर तिला कसं होतं, अशी चिवी सोफा सेटवर बसलेलो, इथं मी सोफा सेटवर बसलेलो, तिला बघायचं असतं. तर ती काय करते, दर 5 मिनिटाला प्रत्येक गोळा
तुम्हाला काय त्रास होतो मग?
ती काय करते, प्रत्येक गोळा असा इथं येऊन इथं उभं राहून येऊन मळत बसते. का कशी करते? हा,
तुम्ही बसलेलं बघवत नाही मला.
तिला करमतच नाही माझ्याबरोबर बांधल्याशिवाय असं बघत.
हो ना, हो ना, भांडल्याशिवाय.
तिला असं एका जागेवर नवरा बसलेला असं सारखी येते की तिथं बघत बसते, सारखी येते.
सकाळचा काय होतंय तुमचं, 2 तास व्यर्थ जाते तुमचं सकाळचं.
किती तास?
2 तास.
येस, रात्री रात्रभर झोपलं नाही त्याचं काय?
रात्रीचं जाऊ द्या मग.
हा मग काय, रात्रभर पाय दुखत होता माझा मित्रांनो, त्यामुळं
ती उद्योग बंदच नसतात, त्याच्यामुळे सांगू बी नका आता काय तुमचं.
माझा रात्रभर पाय दुखत होता.
थांबा दाखवतो कसं लंगडत चाललंय ते. द्या फोन इकडं.
नाही धावायचं माझं.
द्या की फोन.
आणि इकडे चिव उरकलं का बा सगळं? ठीक.
द्या की, द्या की, एक मिनिट.
मग हाय हाय अनुष्का, हाय, कशी आहेस तू? उरकलं तुझं पिल्या? उरकतंय अनुष्काचं. सकाळ झाली, बल लावत जाऊ, लाईट लावत जाऊ. आ ठीक आहे, चला असू द्या. अनुष्काचं उरकायचं चाललंय, स्वीट गर्ल आहे. आणि इकडं आपली माही आणि इकडं आपली आशू. चला संपूर्ण ब्लॉक येईन.
एकदा चालव एकदा. पायाला काहीतरी झालं या. काय झालंय दाखवा.
कुठे खेळावला हे तर थोडा रावलाय, काटा रावल्याने पण ते ठणकच बंद नाही.
पायात खिळा रावलाय. आता ते दिसा नाही की, पण रवलाय. कुठं असतं लक्ष? कुठं असतं तुमचं? हे लक्ष कुठं असतं?
कुठं असतं लक्ष? माझं कामावर लक्ष असतं ग.
नक्की
काय करते,
काय करते?
कसं करते, काय तुला सांगू काय असं
नाही आता जरा व्हायचं हीच वाटायला लागले तुमचं.
मला म्हणतील पागल झाला तुम्ही, बारक्या पोराच्या वर झालंय, सारखी काय प होतंय काय प होतंय. काल काय झालं, दुकानाची साफसफाई करत होतो आणि दुकानात खेळ ही असतात पडलेलं, फॅब्रिकेशनचं दुकान आहे, सेफ्टी बूट.
पण बूट होता अहो, तुम्ही 9 दिवस उपवास, 9 दिवस उपवास धरलेला, बिना चपलाचं तुम्ही कामही करत होता तरी काय नाही. आणि बूट घातल्या बी तुम्हाला <laughs> खिळा टुचतोय पायात म्हणल्या काय करायचं?
म्हणजे विषय काय झाला, खोटं बोलत नाही, सेफ्टी बूट नव्हता काल घातला.
हं. घालायचा ना त्या स्टोरूम मध्ये काय पुंजायचं आहे का हळद वाहून?
साधा बूट घातलेला आणि ते डायरेक्ट बुटातनं जोर आला आणि घुसला. मग काल दिवसभर नाही काय काय वाटलं, पण जी सकाळी रात्री दुखायला लागलं 10 वाजता.
रात्रभर झोपलं नाही.
तेल लावतोय त्याला, गरम शिकतोय. काय नशिबात असेल ते, जे लिहिलंय ते होणार, एवढी गोष्ट मला नक्की कळते. माझ्या ज्या ज्या गोष्टी नशिबात लिहिल्यात त्या होणार. आणि शेवटी कसं असतं, पापी माणसांचं असं होतच.
<laughs> तुम्ही लय पापी आहे.
<laughs> हा, खरं खरं सांगतो, म्हणजे पापी माणसांचं कर्माची फळं असतात आणि आताच भोगायला लागते या दिवसात.
कर्माची फळं.
लय पाप केलं, एवढं पाप केलं, पापाचं एक ना दोन तीन गड तास भरल्यात असं असं म्हणलं तरी काय अडचण आहे.
<laughs>
मी तर म्हणतो बाबा लय पाप केलंय मी.
सगळं फिडून जा इथंच.
हा, आणि लय गड भरल्यात माझं, 4-5 गड भरल्यात, तेव्हा असं होतं, दुसरं काय विषय नाही. आज लय महत्वाचं कामावर जायचं होतं आणि पायाला असं झालं.
असं द्या, करा जेवण आता आणि जावा.
कुरिअर आहे तर लोणच्याची पॅकिंग करायचं माघारी येऊन.
कधी येणार तुम्ही माघार? मी ठेवते पॅकिंग करून.
येतो लगेच, लवकरच येतो. थोडा काय झालंय, दिवाळी जवळ आली, सगळ्या गोष्टी अश्विनीला एकटीला लोड देऊन पण उपयोग नाही.
संध्याकाळी टाकू मग.
एक दिवाळी आली म्हणलं की 40,000 खर्च असतो, साधा सुद्धा नसतो.
ओके.
दोन मुली आल्या, दोघीला 5-5 हजार खर्च, अश्विनीला 10,000 खर्च.
अयो, तुम्हाला करावं लागेल बरं का.
आणि माझं काय आहे मित्रांनो, मला एक ड्रेस आहे, मी आणून ठेवलाय.
20,000 तुम्हाला.
मी 6 महिन्यापूर्वीच एक ड्रेस आणून ठेवलाय आणि मी तोच घालणार, मी काय दिवाळीला कपडे नाही आणणार. माझं कसं असतं, जसं आहे तसं, आपलं कसं जसं आहे तसं. मी हा खरोखर आणलाय कपडे.
आमचा बरा खर्च सांगितला. काय आणणार आहे 5,000 अनुष्का तुला? होय, काय आणायचं 5,000चं? अनु चिव, तुला काय आणायचं 5,000चं?
मला नाही माहिती काय मला काय आणायचं अगं.
त्यांची काय चाललंय? काय दिलंय पोरींना फोन?
थोडी गेम खेळतात सकाळच्या पर्यंत, बुद्धी जरा तीक्ष्ण होते म्हणून अर्धा तास पण दिला पाहिजे फोन.
होय का?
लय पण पोरींना असं डिप्रेशन मध्ये ठेवलं ना पोर.
अयो, दिसा नाही. चला तर चालले कामावरती. जा जरा दमाने जपून काम करा, हसू नका. <laughs>
चला bye Bye bye.
Bye bye. काय जेव्हा सीताफळ घाल फ्रॉकीला लावलं की ग.
माझं काय आहे?
प्रॉमिस.
चला उरका शाळेत आता तुम्ही पण. डब्बंही बांधून ठेवले ते, त्यांचं सगळं आवरले. किती वाजले तानू? कुठं गेले अनु?
दाखव दाखव, किती वाजलेत.
तिथं नाही दिसत. चला, आवरलंय पोरींचं सगळं. जावा हळूहळू सायकल.
ह्याच्यामध्ये बोललो की.
होय अनु?
हा.
जावा हळूहळू. कुठं प्रियाच्या जाणार आहे का?
हा, प्रिया बरेची प्रियाला यायचं माझ्याबरोबर.
बरं. बाय बाय चिऊ.
बाय.
बाय.
काय झाले?
काय झाले?
चला आता ह्या दोघी पण चालल्या.
मम्मी, गुगल गाय.
आणि अनुष्का
हा.
मम्मी, मम्मी, गुगल गाय.
कशी बसली डुरकुल बसल्यासारखं माग. हा, गोगल गाय.
बस की आता किती वेळ?
हा, जा, बाय. नीट बसत जा पॅक.
बाय.
हा, हिला मैत्रिणीची वाट बघत बसते तिथं.
तिथं नको थांबत जा.
नाही, तिथं नाही.
उन्हात नको थांबत जा, जात जा सरळ.
बाय.
Bye bye.
Bye Google गाय तो.
लय नादी या. चालल्या दोघी. तिला सोडायची आणि तिथून मग तिथनं पुढं अनुष्काच्या मैत्रिणी असतात जायला. Bye bye. गेले. चला तर गेले आता पोरी पण शाळेत. आता आवरायचं, किचन कट्टा आवरायचा, भांडी घासायची, कपडे धुवायची, पाणी भरायचं, झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचं, सगळं काम आहे. नंतर जेवण आणि तिथून पुढं मग लोणच्याची पॅकिंग. असं दिवसभराचं आता काम आहे. असू द्यात तर बाय सगळ्यांना. छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की सांगा.